तासगाव इथं मतदानाच्या दिवशी अखेर निवडणुकीला गालबोट लागलाय. दुपारपर्यंत शांत असणारं तासगाव दुपारनंतर मतदानाच्या अंतिम टप्प्यात मात्र खासदार गट आणि काँग्रेसचे महादेव पाटील यांच्यातील वाद उफळला. खासदार संजय पाटील, खासदार पुत्र प्रभाकर पाटील आणि काँग्रेसचे तालुकाध्यक्ष महादेव पाटील आमने सामने आले. शाब्दिक चकमकीनंतर खासदार कार्यकर्त्यांनी महादेव पाटील यांच्यावरती हात उगारला. संतप्त कार्यकर्त्यांकडून बूथची मोडतोड करण्यात आली. पोलीस फौजफाटा आणि स्वतः D Y S P Pingale साहेब उपस्थित असल्यानं मोठा अनर्थ टळला. या वादावादीनंतर निवडणुकीला गालबोट लागलं. सुरुवातीला प्रभाग क्रमांक सहाच्या बूथवरती उमेदवारांमध्ये वाद झाला. किरकोळ बाचाबाचीनं सुरुवात झाली. घटनास्थळी महादेव पाटील, खासदार संजय पाटील, खासदार पुत्र प्रभाकर पाटील आल्यानंतर वाद वाढला आणि मग हाणामारी झाली.
हाणाना लाल शर्टवाल्याची पोरं आहेत बाहेरची, सांगलीची गुंडे तर कशाला आले? एवढे पोलीस असताना का उमेदवाराला काय संबंध आहे त्यांचा इथे याचा?
दरम्यान तासगाव नगरपालिका मतदान केंद्राजवळच खासदार व त्यांच्या गुंडांनी मारहाण केल्याचा आरोप काँग्रेसचे तालुकाध्यक्ष महादेव पाटील यांच्या पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. तसंच खासदारांच्या गुंडगिरीच्या निषेधार्थ उद्यापासून तासगाव बंदचं आवाहन महादेव पाटील यांनी केलं आहे.
आणि फक्त कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की करून मला तिथनं ढकलून बाजूला काढलं. आमचे उमेदवार आजम मुल्ला यांना संजय पाटील आणि त्यांच्या गुंडानं त्या ठिकाणी जाऊन मारहाण केली, त्याचा मोबाईल काढून घेतला, त्याला धक्काबुक्की केली, मारहाण केली. आणि ही घटना समजल्या भीक घालणार नाही, त्यांच्या गुंडगिरीला मी घाबरत नाही. माझा शेवटचा श्वास चालू असेपर्यंत या तालुक्यातली दहशत मोडून काढण्यासाठी मी जीवाची बाजी लावेन. आम्ही सगळे कार्यकर्ते जाऊन तासगाव पोलीस स्टेशनला आता फिर्याद देणार आहे. फिर्याद देऊन तातडीनं खासदार संजय पाटील, प्रभाकर पाटील आणि त्यांच्या ज्या गुंड आहेत त्यांना तातडीनं पोलिसांनी अटक केली पाहिजे. अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन, आमच्या या शहरातल्या लोकांची ताकद दाखवू.
त्याचबरोबर इथले डी वाय एस पींना सस्पेंड केलं पाहिजे, कारण पाठीमागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते स्वतः जखमी झाले, पोलीस जखमी झाले, तरीसुद्धा त्यांनी त्यावेळेलाही त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि त्यावेळेला कारवाई न केल्यामुळं या गुंडांची हिंमत वाढलेली आहे, त्यांची म-, मनोधैर्य त्यांचं वाढलेलं आहे.